अकरा मार्च इसवी सन सोळाशे एकोणनव्वद, छत्रपती संभाजी महाराज बलिदान दिन. औरंगजेबाची अखेरची सजा. छत्रपती संभाजी राजांचं मस्तक कलम करा आणि छत्रपती संभाजी राजांचं मस्तक छाटलं गेलं. भाल्याच्या फाळाला अडकवलं आणि गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी महाराष्ट्रात संभाजी राजांच्या मस्तकाची गुढी उभारली. निघाली वाजत गाजत, आली इंद्रायणी भीमेच्या तीरावर. त्या रेतीत रोवला तो भाल्याचा फाळ आणि मस्तकातनं रक्ताचा एक थेंब पडला इंद्रायणी भीमेच्या पात्रात आणि थरारली ती इंद्रायणी भीमा. अरे अरे याच इंद्रायणी भीमेनं पाहिलं होतं ते शौर्य, ते धाडस, ते साहस, तो पराक्रम, ती ज्वलाज्वलन तेजसनिष्ठा, ते धैर्य, तो संयम. मानवी जीवनाच्या चिरंतन तत्वाशी जुळलेलं छत्रपती संभाजीराजांचं ज्ञान नातं. ती इंद्रायणी भीमा छत्रपती संभाजीराजांच्या मस्तकाकडं तिरक्या माना करून आसवा ढाळू लागलं. गेली साडेतीनशे वर्ष झाली इंद्रायणी भीमा अजूनही रडतायत, सांगतायत सांगतायत खरा सर्जा संभाजीराजा अजून कळलाच नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं कसं जगावं आणि छत्रपती संभाजीराजांनी दाखवलं कसं मरावं. ही इंद्रायणी भीमा आजही सांगतायत. या स्वराज्याच्या धाकल्या धन्यास त्रिवार मानाचा मानाचा मुजरा.